येवला शहरात सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट. स्वच्छ, निवडक व स्वस्त किराणा व कपड्यांवर भव्य सूट. सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल. येवल्यात प्रथमच घरपोच सेवा देखील मिळेल. नाकोड सुपर मार्केट, ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड, फतेबुरुज नाका, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. आईबापाचे आपल्या जीवनातील मोल अनमोल आहे, त्यांना कधीच अपमानित करू नका, हे सांगताना महाराष्ट्रातील नामवंत वक्ते डॉक्टर वसंत हंकारे यांनी आपल्या व्याख्यानाने येवलेकरांच्या मनावर जादू केली. कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने आयोजित या व्याख्यानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रत्यक्ष कार्यक्रमासह विविध माध्यमातून व आमच्या चॅनलवरून थेट प्रक्षेपित करण्यात आलेल्या या व्याख्यानाचा 50 हजारांवर आईवडील, पालक, मुली व मुलांनी लाभ घेतला. व्याख्यानानंतर अजूनही प्रत्येकाकडूनच या आयोजनाचे कौतुक केले जात असून अतिशय महत्त्वाच्या विषयावर आयोजन केल्याने कुणाल दराडे व त्यांच्या टीमचे आभार मानले जात आहे. येवला येथील कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने आसरा लॉन्सवर न समजलेले आईबाप या विषयावर डॉक्टर हंकारे यांनी अतिशय सुंदर व मुलींना आत्मचिंतन करायला लावणारे व्याख्यान दिले. शहरातील व परिसरातील सर्व शाळांचे हजारो विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक यावेळी उपस्थित होते. उपस्थित प्रत्येकालाच अश्रू अनावर झाल्याने अनेकजण हुंदके देत होते. अनेक मुली आपल्या बापाला कवटाळून रडताना दिसले. या व्याख्यानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे अध्यक्ष कुणाल दराडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, ब्रह्माकुमारी नीता दिदी आदी होते.
देती है मेरी बेटी, ये देख राम प्रसाद बिस्मिल्ला। दिल की बर्बादी के बाद उनका पयाम आया तो क्या, मिट गई जब सब उम्मीदें, मिट गए जब सब ख्याल, उस घड़ी घर नामावर लेकर पयाम आया तो क्या, कौन जाने ये तमन्ना इश्क के मंजिल में है, जो तमन्ना दिल से निकली फिर जो देखा दिल में है, सर।